जरांगेंनी कायदेशीर प्रक्रिया समजून घेतली पाहिजे. दीपक केसरकर. मंत्र्यांचे बंगले हे ब्रिटिशकालीन बंगले आहेत. वेळोवेळी त्यांना मेंटेनन्स करावं लागतं तरच त्यांचं वैभव टिकून राहणार आहे. त्यामुळे अनावश्यक वापर असा काही नाही. हे वैभवशाली राज्य आहे. कुठलाही गैरसमज आणू नये. कुठल्याही गोष्टीत राजकारण करू नये. मला जरांगे पाटील यांच्याबद्दल आदर आहे. जरांगेंनी कायदेशीर प्रक्रिया समजून घेतली पाहिजे.
करण्यासाठी तब्बल 30 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी आता चौकशी व्हावी अशी.
एक गोष्ट अशी आहे की जे बंगले आहेत हे ब्रिटिशकालीन बंगले आहेत आणि वेळोवेळी त्याला मेंटेनन्स करायला लागतो तरच हे वैभव टिकून राहणार. त्याच्यामुळे असं काही नाही की अनावश्यक खर्च केलेला. आपण अजूनही फर्निचर सगळं, परंतु जिथं स्लॅब कोसळत असतो, जिथं फर्निचर फाटलेलं असतं, शेवटी तुम्ही राज्याचे प्रतिनिधी असता, तुम्हाला सर्वांना welcome करायला लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं की हे वैभवशाली राज्य आहे, लहान लहान गोष्टी घडवायच्या आणि त्याच्यावरून विनाकारण लोकांचा गैरसमज करायचा हे योग्य नाही. आणि त्याच्यामुळे मी आपल्याला निश्चितपणे महाविकास आघाडीच्या काळामध्ये किती मंत्र्यांच्या बंगल्यावर खर्च केला त्याचा सुद्धा तपशील देईल. आणि असं घडत नसतं, ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसप्रमाणे मेंटेनन्स हा PWD करत असतं. हे बघा, मला एक मनोज दादांच्याबद्दल मला आदर आहे, परंतु कोणी काय बोलावं ह्याला सुद्धा लिमिट आहे. त्यांनी मागणी काय केली होती की कुणबी दाखले मराठवाड्यामध्ये मिळत नाही, ते दाखले मिळायला सुरुवात झाली, त्यांच्या स्वतःचा दाखला सुद्धा आम्ही दिलेला. आणि त्यांची जी मागणी आहे की जे आम्ही नोटिफिकेशन काढलं ते नोटिफिकेशन कायम करायचं आहे, तर ती एक लीगल प्रोसेस आहे. आलेले जे ऑब्जेक्शन आहेत त्याला उत्तर द्यायला लागतं आणि नोटिफिकेशन कायम करायला लागतं. ही जर लोकल प्रोसिजर फॉलो नाही केली तर आमचं नोटिफिकेशन रद्द होणार.
सर बूम डाऊन करा थोडासा.
एवढं तरी त्यांनी कुठल्या तरी कायदा तज्ज्ञांकडून समजून घ्यावं, एवढी आमची त्यांना नम्र विनंती.
सर, उबाठा की तरफ से सर, उबाठा.